श्री राम जय राम जय जय राम. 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 श्री राम जय राम जय जय.
नमस्कार. आज दिनांक 7 मे. श्रीराम जय राम जय जय राम. देहबुद्धीचा त्याग करावा.
श्री राम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक 7 मे. श्रीराम जय राम जय जय राम. देहबुद्धीचा त्याग करावा. मानाला कारण अभिमान होय. मी मोठा असे मनाने घेतले म्हणजे मानाची गरज लागते. हा अभिमानच भगवंताच्या आणि आपल्यामध्ये आड येतो. हा अभिमान घालवायला गुरु आज्ञेत राहणे, त्यांना शरण जाणे आणि त्यांनी सांगितलेली साधने करणे हे उपाय आहेत. पण ही साधने निराभिमानाने झाली पाहिजेत. हा अभिमान फार सूक्ष्म असतो. मी गुरु आज्ञेत राहतो, त्यांनी सांगितलेली साधने करतो, आता माझा अभिमान गेला, हे म्हणणे सुद्धा अभिमानाचेच बोलणे होय. खरे पाहता अभिमान बाळगण्यासारखे आपल्याजवळ आहे तरी काय? शक्ती की पैसा की कीर्ती? जगात आपल्यापेक्षा कितीतरी लोक मोठे आहेत. पण मौज अशी आहे की भिक्षा मागणाऱ्याला सुद्धा मोठा अभिमान असतो. मी अमक्याच्या इथे भिक्षेला गेलो होतो, त्याने मला हट केले, तेव्हापासून त्याचा उंबरठा मी काही चढलो नाही, असे तो म्हणतो. तेव्हा हा अभिमान आणि अपमान ही काय चीज आहे याचा शोध आपण घ्यायला पाहिजे. याला अगदी मूळ कारण देहबुद्धी. ही देहबुद्धी नाहीशी झाली पाहिजे. एखाद्या झाडाला खत घालीत गेले तर ते मरेल कसे? मला लोकांनी बरे म्हणावे, मान द्यावा, शिव्या दिल्या तर वाईट वाटते, हे देहबुद्धीला खत घालण्यासारखे आहे. चांगले वाईट, मान अपमान सर्व देवाला अर्पण करावे. वस्तुतः कर्तेपणच त्याच्याकडे सोपवावे, म्हणजे त्या कृत्याचे परिणाम मनावर होऊ देऊ नयेत. व्यवहारात थोडा अभिमान लागतोच, पण तो केवळ कारणापुरता असावा.
वरिष्ठाने नोकरांशी वागताना अभिमान पाहिजे, पण तो तितक्याच पुरता. त्याचा मनावर परिणाम होऊ देऊ नये. ही देहबुद्धी, हा अभिमान हे जायला सद्गुरूचे होऊन राहावे. निदान बळजबरीने तरी मी त्याचा आहे असे म्हणावे. सद्गुरू तुम्हाला नकळत तुमचा अभिमान दूर करतील. परमार्थात संतांचेच ऐकण्यात महत्त्व आहे. तेथे आईबापांचे का ऐकू नये? तर ज्याचे मन त्याच्या ताब्यात आहे, ज्याचे मन स्थिर झाले आहे किंवा ज्याचे मन नेहमी भगवंतापाशी आहे, अशाचेच ऐकण्यात विशेष आहे. आपल्या देहबुद्धीची तऱ्हा मोठी विलक्षण असते. सगुणोपासना आपल्या सवयीच्या आड येते म्हणून मनुष्य ती करीत नाही. फारच सोपे म्हणून तो भगवंताचे नाम घेत नाही आणि फुकट काय जेवायला घालायचे म्हणून तो अन्नदान करीत नाही. असा मनुष्य फुकटच जायचा. देहबुद्धीला ताळ्यावर आणण्यासाठी संतांच्या ग्रंथांच्या वाचनाची गरज आहे. पहाट झाली की थोडा उजेड, थोडा अंधार असतो. त्याप्रमाणे सध्या आपली स्थिती आहे. देहबुद्धीच्या अंधारात भगवंताच्या स्मरणाचा किंचित उजेड आहे. हा देहबुद्धीचा अंधकार जाऊन पूर्ण प्रकाश दिसायला भगवंताच्या अनुसंधानासारखा दुसरा कोणता उपाय असणार? मीपणाची आणि अभिमानाची पूर्णाहुती देणे हाच खरा यज्ञ होय. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
आपण मागच्या वाचनात पाहिलं तसं महाराज नेहमी साधनेमध्ये काय काय अडथळे येतात यावर नेहमीच भाष्य करीत असतात. त्यापैकी एक महाराज सांगतात तो म्हणजे अभिमान. हा अभिमान हाच खरं तर आपल्या प्रत्येक चुकीच्या गोष्टीला म्हणा किंवा आपण आयुष्यात जे जे काही भरकटत जातो त्या गोष्टीला कारणीभूत ठरतो, नाही का? आणि म्हणूनच महाराज सांगतात की अभिमानाला सोडणं खरं तर खूप कठीण आहे, कारण त्याची पाळंमुळं इतकी रुजलेत आपल्यामध्ये की ती तोडणं, छाटणं आणि ती मुळासकट खरं तर उपटून टाकणं तितकंसं सोपं नाही. पण ह्याचा उपायही महाराज सांगतात. ते म्हणतात की अनन्य भावाने आपल्या सद्गुरूंना शरण जाणे आणि सातत्याने त्यांनी दिलेलं नाम घेत राहणे हाच एकमेव उपाय आहे आपल्या या अभिमानाला, या दुराभिमानाला सोडण्याचा आणि या भवसागरामधून तरून जाण्याचा, नाही का? तेव्हा आपण सातत्याने हे नाम घेत राहूया. आपल्या सद्गुरूंनाच ती प्रार्थना करूया की हे गुरुराया, आम्हाला तू या मार्गावरून हे नामरूपी साधन सातत्याने करण्याची सद्बुद्धी दे आणि आम्हाला या भवसागरातून पार पाड. श्रीराम जय राम जय जय राम. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.